नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा Karnarthi I A S अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअरच्या संदर्भात आपण एक महत्त्वाचा मुद्दा अभ्यासणार आहोत. हा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून राज्य विधिमंडळामध्ये प्रचंड त्या ठिकाणी चर्चेत आहे. फक्त राज्य विधिमंडळापुरताच मर्यादित नाहीये, तर सर्वसामान्य लोक सुद्धा, नागरिक सोसायटीज, नागरिक समाज, तुम्ही आम्ही सुद्धा या ठिकाणी या मुद्द्यावर चर्चा करत आहोत. आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून तर महत्वाचं आहे, त्याचबरोबर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा आपल्याला या महत्वाच्या विधेयकासंदर्भात त्या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. कोणतं विधेयक आहे? तर विधेयकाचं नाव आहे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस. यस, मी दोन हजार चोवीस असंच म्हणेल, कारण की ते गेल्या वर्षी आपल्या राज्य विधिमंडळामध्ये मांडलं होतं. त्यावेळेस आपल्या राज्याचे माजी मुख्य माजी माजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे विधेयक मांडलं होतं आणि या विधेयकाला जोरदार त्या ठिकाणी विरोध करण्यात आला. नेमकं हे विधेयकाच्या विरोधामागचे कारणे काय ते आज आपण समजणार आहोत. आणि आज हा मुद्दा मी त्या ठिकाणी तुमच्यासमोर का घेऊन आलेलो आहे हे सुद्धा सांगणार आहे, कारण की त्या ज्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी विरोध होत होता, ज्या तरतुदीमुळे विरोध होत होता, त्या तरतुदीमध्ये तरतुदीवर शासनाने त्या ठिकाणी बदल केलेला आहे. ओके, ते मुद्दा होता काय आणि काय बदल झालेला आहे या संदर्भात त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तर विधेयकाचं नाव काय? महाराष्ट्र महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक. जनसुरक्षा विधेयक असा मी शब्द वापरेल. विधेयक का वापरेल विद्यार्थी मित्रांनो? कारण की अजून हे कायद्यामध्ये रूपांतर झालेलं नाहीये, म्हणजेच विधानसभा असेल, विधान परिषद असेल, यामधून ते अजून पारित झालेलं नाहीये, चर्चा सुरू आहे. ओके, दोन हजार चोवीस. हम्म चला तर बघा, आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून यामधील म्हणजे हा जो मुद्दा आहे हा आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून कोणत्या पॉइंटशी निगडीत आहे, म्हणजे आपण त्याला कुठं लिंक करू शकतो. बघा, आपला जो मुख्य परीक्षेचा जो पेपर आहे, ज्यामध्ये आपण चार पेपर बघतो प्रामुख्याने जीएस चे, G S one two three four, हा मुद्दा आपल्या दोन जीएस शी संबंधित आहे. एक आहे सामान्य अध्ययन दोन, जीएस टू मध्ये. ओके, सामान्य अध्ययन दोन यामध्ये बघा, यामध्ये आपण चार प्रामुख्याने विषय बघतो. राज्यघटना आहे, त्यानंतर आंतरराष्ट्रीय संबंध आहेत, प्रशासन आहे आणि सामाजिक न्याय. त्यामधील राज्यघटनेशी त्या ठिकाणी हा मुद्दा संबंधित आहे. राज्यघटना, आता राज्यघटनेशी त्या ठिकाणी कसा संबंधित आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. प्रामुख्याने राज्यघटनेमधील जे मूलभूत हक्क आहेत, मूलभूत हक्काशी हा मुद्दा संदर्भ संबंधित आहे. आता तुम्हाला लगेच त्या ठिकाणी तो क्लिक होणार नाही, थोडंसं पुढे गेल्यानंतर तो मुद्दा क्लिक होईल की हा कसा मूलभूत हक्काशी संबंधित आहे. पुढचा पेपर आपला सामान्य अध्ययन तीन, त्याला आपण जीएस थ्री म्हणून सुद्धा ओळखतो. सामान्य अध्ययन तीन याशी हा मुद्दा आपला संबंधित आहे. त्याचं कारण म्हणजे काय, सामान्य अध्ययन तीन मध्ये प्रामुख्याने आपण चार ते पाच विषय बघतो. त्यामध्ये अर्थव्यवस्था एक आहे. अर्थव्यवस्था दोन प्रकारचे आपण बघतो, इकॉनॉमी आणि त्यानंतर अंतर्गत सुरक्षा आहे, सायन्स अँड टेक आहे, पर्यावरण आहे आणि डिझास्टर मॅनेजमेंट आहे. असे पाच विषय आपण त्यामध्ये अभ्यासतो. तर हा अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भात आहे, लक्षात ठेवा. इंटरनल सिक्युरिटी, अंतर्गत सुरक्षा. ओके, आता अंतर्गत सुरक्षेमध्ये सुद्धा कोणता टॉपिक, तर अंतर्गत सुरक्षेमध्ये आपण जो नक्षलवाद अभ्यासणार आहोत, कोणता नक्षलवाद, हा नक्षलवादाशी त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा संबंधित टॉपिक आहे. ओके, दोन्हीशी त्या दोन्ही दोन्ही मुद्द्याशी मी तुम्हाला पुढे लिंक लिंक करेल, परंतु त्या अगोदर आपण हा नेमका मुद्दा काय आहे, मुद्दा काय आहे आणि या विधेयकाला एवढा विरोध का होत आहे. फक्त विरोधी पक्षांकडूनच विरोध होत नाहीये, तर ज्या नागरी समाजामधील वेगवेगळ्या संघटना आहेत त्या संघटना सुद्धा अगदी रस्त्यावर येऊन सरकारचा विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि तुम्ही आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हा विधेयक आपल्या परीक्षा दृष्टिकोनातून अभ्यासत आहोत. चला तर मुद्दा नेमका काय बघू आपण, विरोध का होतोय. ओके, अगोदर विरोध का होतोय हे बघू की विरोध का होत आहे, विरोध का होत आहे. ओके, बघा विरोध का होत आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला विधेयकामधील तरतूद समजून घ्यावी लागेल. आता ह्या ठिकाणी एक तरतूद आहे बघा, तरतूद मध्ये त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, म्हणजे विधेयकाच्या विधेयकामागचा उद्देश काय होता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे विधेयक का मांडलं होतं. तत्कालीन गृहमंत्री होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला नक्षलवादी कारवाया, नक्षलवादी ऍक्टिव्हिटीज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. फक्त महाराष्ट्रच एकमेव राज्य नाही की जिथे नक्षलवाद आपला पाहायला मिळतो, तर छत्तीसगड असेल, झारखंड असेल, खाली आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशने बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलेलं आहे, परंतु नक्षलवाद ह्या पट्ट्यामध्ये आपण बघतो त्याला प्रामुख्याने आपण रेड. आता बघा नक्षलवादी कारवाया, असं फडणवीस साहेबांचं मत आहे की नक्षलवादी कारवाया फक्त दुर्गम भागातच होत नाहीत, तर नक्षलवादी कारवाया नक्षलवाद्यांना खतपाणी शहरी भागातून सुद्धा त्या ठिकाणी दिलं जातंय. ओके, सो शहरी भागातील नक्षलवाद संपवण्यासाठी शहरी भागातील शहरी भागातील नक्षलवाद संपवण्यासाठी नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलं आहे असं शासनाचं म्हणणं आहे, असं म्हणणं आहे. संपवण्यासाठी हे विधेयक आहे असं शासनाचं त्या ठिकाणी म्हणणं आहे, बरोबर ना. सो बघा, मग आता शहरी भागातील नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. मग विधेयकामध्ये काय तरतूद आहेत बघा. सगळ्यात पहिली तरतूद काय आहे की आपल्या नक्ष त्या ठिकाणी काय आहे की व्यक्ती आणि संघटना, अशा व्यक्ती आणि संघटना ज्या शासनाच्या कायदा व सुव्यवस्थामध्ये अडथळा निर्माण करतायत त्या सर्व व्यक्ती आणि संघटना या कायद्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी बेकायदेशीर ठरवले जातील आणि त्यांच्यावर कायदे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. एकदा का ह्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला तर त्या व्यक्तीला किंवा त्या संघटनेमधील जे लोक सदस्य अटक झाले त्यांना जामीन मिळणार नाही. आता बघा इथं मुद्दा काय लक्षात ठेवा, इथं शासनाने नक्षलवादी संघटना असा शब्द प्रयोग केलेला नाहीये म्हणून प्रामुख्याने विरोधी पक्षांनी विरोध केला. इथं काय आहे ज्या व्यक्ती व संघटना, लक्षात ठेवा, ज्या व्यक्ती व संघटना, ज्या व्यक्ती व संघटना असा शब्द प्रयोग शासनाने केल्यामुळे प्रामुख्याने या विधेयकाला विरोध झाला. ज्या आता मी पूर्णपणे त्या विधेयकामध्ये काय सांगतो, ज्या व्यक्ती व संघटना शासनाच्या कार्यामध्ये अडथळा आणतायत किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतायत, सरकारला विरोध करतायत, अशा संघटनांना बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार शासनाला असणार आहे. त्याचबरोबर त्या संघटनांमधील सदस्य यांना त्या ठिकाणी तुरुंगामध्ये टाकण्याचा अधिकार शासनाला असणार आहे आणि एकदा काय तुरुंगामध्ये टाकल्याच्या नंतर त्यांना कसल्याही प्रकारे जामीन मिळणार नाही. आता या ठिकाणी विरोधी पक्षांचा किंवा नागरी समाजामधील ज्या काही संघटना आहेत त्यांचा त्यांची चिंता काय आहे, त्यांची कन्सर्न काय बघा की बाबा इथं कसल्या म्हणजे व्यक्ती आणि संघटना, उद्या प्रॉब्लेम काय, उद्या त्या ठिकाणी एखाद्या एखाद्या त्या ठिकाणी लोकांनी लोकशाहीच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी संघटना स्थापन केली, लोकशाही बचाव संघटना म्हणून संघटना स्थापन केली. ओके, आता ही संघटना स्थापन आहे, ही संघटना सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करते. आंदोलन का करते? एक्स वाय झेड कारणासाठी आंदोलन करते, लक्षात ठेवा. Okay, I am just giving you the example. एखादी संघटना त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे, संघटनेचा उद्देश काय की लोकशाहीचा बचाव करायचा, लोकशाहीची त्या ठिकाणी सुरक्षा करायची, आणि ही संघटना शासनाच्या विरुद्ध त्या ठिकाणी रस्त्यावर उतरली आणि शासनाने असं कन्सिडर केलं की ही संघटना जी आहे ही त्या ठिकाणी देशामध्ये किंवा राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तर शासन या संघटनेला बॅन करू शकतं, बेकायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर या संघटनेमधील सदस्यांना तुरुंगामध्ये टाकू शकतं आणि एकदा काय तुरुंगामध्ये टाकलं त्या ठिकाणी तर त्यांना त्या ठिकाणी जामीन मिळणार नाही. सो ह्या गोष्टी त्या ठिकाणी बघा कुठल्याही प्रकारे स्पेसिफिक तरतुदी ह्या कायद्यामध्ये नाहीयेत की बाबा नेमकं नक्षलवाद संपवण्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे. इथं जनरल व्यक्ती आणि संघटना हा शब्द टाकल्यामुळे वाद निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि लक्षात ठेवा की ह्या गोष्टी जनरली लोकशाहीसाठी सुद्धा घातक आहेत. आपल्याला आपल्या संविधानामध्ये जे मूलभूत हक्क दिलेले आहेत, freedom of speech and expression, आपल्याला त्या ठिकाणी कलम एकोणीसशे अंतर्गत त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे कुठंतरी त्या आपल्या त्या आपल्या मूलभूत हक्कांवर कुठंतरी बंधनं लादले जात आहेत का, असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय विरोधी पक्षांकडनं. ओके, व्यक्ती व संघटना यांनी जर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार केल्यास, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार केल्यास किंवा अडथळा निर्माण केल्यास अडथळा निर्माण केल्यास या कायद्याअंतर्गत या कायद्याअंतर्गत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल, गुन्हा दाखल केला जाईल, लक्षात ठेवा, बरोबर. सो ह्या हा त्या ठिकाणी काय आक्षेपार्ह मुद्दा असल्यामुळे विरोधी पक्षांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात काय केला तर विरोध केला. मग ह्या विरोधामुळे त्या ठिकाणी सरकारने काय केलं, सरकारने त्या ठिकाणी हे जे विधेयक आहे हे विधान परिषद आणि विधानसभा, विधानसभा आणि विधान परिषदची त्या ठिकाणी दोन्ही सभागृहातील सदस्यांची संयुक्त समिती असते. संयुक्त समितीकडे संयुक्त समितीकडे संयुक्त समितीकडे हे विधेयक पाठवले होते, हे विधेयक पाठवले होते. ओके, आणि या संयुक्त समितीचे अध्यक्ष मंत्री चंद्रकांत बावनकुळे सर होते, लक्षात ठेवा. आणि हे विधेयक त्या ठिकाणी समितीकडे पाठवल्यानंतर सर्वसामान्य माणसांना सुद्धा, म्हणजे नागरिकांना सुद्धा यावर त्या ठिकाणी आपलं ओपिनियन, आपलं मत मांडण्याचा शासनाने अधिकार दिलेला होता. ओके, एक एप्रिल पर्यंत त्या ठिकाणी या गोष्टी करायच्या होत्या. आता मी आज का चर्चा करतो या संदर्भात, तर आज त्या ठिकाणी आपल्या न्यूजपेपरमध्ये लोकसत्ताच्या पहिल्याच पेजवर त्या ठिकाणी अशी बाब आलेली, असं त्या ठिकाणी लाईन आहे की जनसुरक्षा विधेयक विधेयक त्या ठिकाणी शिथिल झालेलं आहे, असं त्या ठिकाणी आहे. जनसुरक्षा विधेयक शिथिल करण्यात आलेलं आहे. मग शिथिल करण्यात आलेलं आहे म्हणजे नेमकं काय केलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. ओके, आता बघा यामध्ये या दोन्ही संयुक्त समितीने काय रिपोर्ट दिला की व्यक्ती व संघटना, व्यक्ती व संघटना या शब्द प्रयोगाऐवजी या शब्दाऐवजी या शब्दाऐवजी कडव्या डाव्या संघटना असा शब्द प्रयोग केला. कडव्या डाव्या संघटना, कडव्या डाव्या संघटना असा शब्द प्रयोग केला, लक्षात ठेवा. ओके, आता कडव्या डाव्या संघटना शब्द प्रयोग केल्यामुळे स्पेसिफिक त्या ठिकाणी ज्या डाव्या संघटना आहेत त्यांच्यासाठीच, म्हणजेच काय डायरेक्टली इनडायरेक्टली हे नक्षलवादाला नक्षलवाद्यांना संपूर्ण काय असं त्या ठिकाणी. अगोदर कडव्या डाव्या संघटना हा शब्द नव्हता, तर जनरल व्यक्ती आणि संघटना असा शब्द प्रयोग केल्यामुळे या विधेयकाला प्रचंड जोरदार विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता स्पेसिफिकली कडव्या डाव्या संघटना असा शब्द प्रयोग केलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की डाव्या संघटना म्हणजे काय. तुम्ही वारंवार वृत्तपत्रामध्ये त्या ठिकाणी वाचाल की डाव्या संघटनांनी विरोध केला किंवा उजवे त्या ठिकाणी असे म्हणतात. डावे उजवे म्हणजे काय आपल्याला थोडक्यात समजून घ्यावं लागेल. आपण प्रामुख्याने डाव्यांचा उगम जो आहे, डाव्यांचा उगम हा कार्ल मार्क्सच्या विचारामधून झालेला आहे. कार्ल मार्क्सचे विचार काय होते की त्या ठिकाणी कार्ल मार्क्सला समता प्रस्थापित करायची होती, समानता प्रस्थापित करायची होती. कामगार वर्गांचं प्रचंड शोषण जे भांडवलदार भांडवलदार गटांकडून होऊ लागलं, म्हणजेच त्या ठिकाणी आर्थिक विषमता प्रचंड होती. श्रीमंत श्रीमंत होऊ लागले, गरीब गरीब होऊ लागले. या आधारावर त्या ठिकाणी त्याला समता प्रस्थापित करायची होती की सगळे समान असले पाहिजेत. त्यामुळे त्यांनी साम्यवादाची संकल्पना मांडली. साम्यवाद म्हणजे काय, एक प्रकारे त्या ठिकाणी सम समता किंवा समानता पाहू इच्छिणारा विचारधारा, इच्छिणारी विचारधारा. ओके, आता समानता पाहिजे, लक्षात ठेवा. मग समानतेच्या आधारावर त्या ठिकाणी समानता पाहिजे तर जे डावे होते, डाव्यांच्या म्हणण्यानुसार की लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये कदापिही समानता प्रस्थापित होणार नाही, त्यामुळे डाव्यांकडून लोकशाहीला विरोध होऊ लागला. परंतु दोन प्रकारचे डावे आहेत, लक्षात ठेवा. एक कट्टरपंथी डावे की जे त्या ठिकाणी लोकशाहीला संपवण्यासाठी लोकशाहीला संपवण्यासाठी त्या ठिकाणी हिंसक मार्गाचा वापर करतायत, त्यालाच आपण नक्षलवाद म्हणतो, लक्षात ठेवा. नक्षलवाद हे नाव कशावरून पडलं तर पश्चिम बंगालमधील नक्षलबारी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ही चळवळ सुरू झाली होती, प्रामुख्याने चारू मुजुमदार यांच्या नेतृत्वाखाली. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं प्रचंड शोषण जमीनदार सावकारांकडून होऊ लागलं. त्या शेतकऱ्यांना जाग करण्याचं काम चारू मुजुमदार यांनी केलं आणि चारू मुजुमदार यांच्या नेतृत्वाखाली तिथल्या शेतकऱ्यांनी बंड केला आणि तो बंड त्या ठिकाणी प्रामुख्याने ह्या विचारच होता की समानता पाहिजे, लक्षात ठेवा, काय पाहिजे, इक्वॅलिटी पाहिजे. आता ही कॉन्सेप्ट खूप ब्रॉड आहे, लक्षात ठेवा. इथं आपल्याला एक दहा मिनिटाच्या लेक्चरमध्ये समजून घेणं अशक्य आहे. मी पुढच्या काही लेक्चरमध्ये नक्षलवादाचा उगम कुठं झाला, नक्षलवाद नेमका आहे काय, सध्या परिस्थितीमध्ये नक्षलवाद नक्षलवाद महाराष्ट्र किंवा देशाच्या कोणकोणत्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो या संदर्भात सविस्तरपणे लेक्चर तुमच्यासमोर घेऊन येईल. सो आपल्याला त्या ठिकाणी कडवे डावे संघटना म्हणजे त्या ठिकाणी थोडक्यात नक्षलवाद हा जो मुद्दा आहे हा मुद्दा त्या ठिकाणी आपल्याला कुठं घेऊन जायचा आहे तर आपल्या सामान्य अध्ययन तीन म्हणजे जी एस थ्रीच्या पेपरशी त्या ठिकाणी लिंक करायचा आहे. मग ह्या संदर्भात नक्षलवाद म्हणजे काय, नक्षलवादाच्या नक्षलवादामागची कारणे काय, नक्षलवादासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या आहेत संपवण्यासाठी आणि सध्या परिस्थितीमध्ये नक्षलवादी स्थिती काय आहे या संदर्भात आपल्याला जी एस थ्री मध्ये अभ्यास करायचा असतो. वेळोवेळी त्या ठिकाणी आपण या संदर्भातचे लेक्चर घेऊन येऊयात. तुर्तास तुर्तास एवढंच आहे की सरकारनं त्या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकामध्ये बदल केलेला आहे. त्या ठिकाणी व्यक्ती आणि संघटना याऐवजी कडव्या डाव्या संघटना शब्द प्रयोग केल्यामुळे आता हे विधेयक विधिमंडळामध्ये राज्य विधिमंडळामध्ये पारित होईल अशी चर्चा त्या ठिकाणी पत्रकारांमध्ये आणि राजकीय विश्लेषकांमध्ये रंगलेली आहे. जे महत्वाचे जे त्या ठिकाणी आक्षेपार्ह मुद्दे होते ते आक्षेपार्ह मुद्दे सरकारने त्या ठिकाणी या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीमधून त्या ठिकाणी वगळलेले आपल्याला पाहायला मिळतात. ओके, असेच त्या ठिकाणी नवनवीन आपण मुद्दे पुढे घेऊन येऊ जाऊयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for the lecture. Take care, bye, have a nice day.